सर्वांना नमस्कार. Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, दोन मशीनद्वारे दिलेल्या पॉईंटला विहिरीला यावर्षी दुष्काळ असताना सतरा फुटापासून पाणी मिळालं. ही गोष्ट आहे ताडशिवणी तालुका सिंदखेडराजा जिल्हा बुलडाणा येथील. आणि बघा त्यांना कसं पाणी मिळालं. या पद्धतीनं आपण विहिरीसाठी जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्यांना आपण इथं पॉईंट दिला होता. आणि बघा प्रत्यक्षात राजू मोरेच्या तोंडून ऐका ही गोष्ट.
मित्रांनो, आपण हा विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. राजू मोरे, ताडशिवणी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलडाणा यांना एक सतरा फुटावर पाणी लागलेलं आहे इथं या विहिरीच्या पॉईंटला. आणि सतरा फुटावरच जवळपास एक तास यांची मोटर चाललेली सकाळी इथं. हे बघा, आपल्यासोबत राजू मोरे आहे. काका, कसं वाटतं?
बरं वाटतंय.
<laughs> पाणी किती वेळ मोटर चालली?
एक एक पाऊण तास.
ओके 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 चालेल मित्रांनो, पुन्हा आपल्याला खाली विहीर गेल्यानंतर काका आपल्याला व्हिडिओ टाकतीलच.
मित्रांनो, बोरवेल आणि विहिरीसाठी दोन्हीसाठी पाणी बघितलं जातं. त्यानंतर आपल्याला तिथे प्रत्यक्षामध्ये पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत शेतामध्ये दोन्ही मशीन व्यवस्थित काम करतात. एक पंधरा टक्के शेतामध्ये धोका होण्याची शक्यता असते. या पद्धतीनं आपण प्रयत्न करतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.